पेशव्यांनी जुन्या ज्या काही रूढी, परंपरा, वस्त्र, उद्योग आणि जे काही पारंपरिक व्यवसाय होते त्यांना चालना दिली आणि त्यांचे पालन पोषण केले. पेशवाई पैठणी ही पेशवेकालीन देणगी आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पैठणीच्या कुंडावरतून पल्लू ठरवला जातो की पैठणी सिंगल पल्लू आहे की डबल पल्लू आहे. महत्त्वाचे हे की दोन मोरांपासून एक कुंडा तयार केला जातो. सिंगल पल्लूमध्ये पदरावरती 6 मोर असतात, डबल पल्लूमध्ये पदरावरती 14 मोर असतात. नारळी बॉर्डर पैठणी ही पारंपरिक चटईसारखी दिसणारी आहे, त्यामुळे तिला नारळी बॉर्डर पैठणी असे म्हणतात. साखळी प्रकारामध्ये पोपट आणि मोराचे विणकाम साखळीमध्ये केलेले असते, त्यामुळे याला साखळी बॉर्डर असे म्हणतात. मुनिया बॉर्डर म्हणजे पोपट आणि यामध्ये पोपटाचे विणकाम बॉर्डरवरती केले जाते. पोपटी कलरमध्ये काठावरती पोपट विणतात. मदिरा आणि फुलं असलेल्या नक्षीकामाला अस्वली म्हणतात. कुयरीला आंब्यासारखा आकार असतो. आंब्याच्या आकाराची बुट्टी साडीवरती विणली जाते, त्याला कुयरी असं म्हणतात. परिंदा या प्रकारामध्ये साडीच्या काठावरती परिंदाचे नक्षीकाम केले जाते. मोर या प्रकाराच्या विणकामांमध्ये साडीच्या संपूर्ण काठावरती मोराचे विणकाम केले जाते. कमळ हे अजिंठा लेण्यांवरील केलेले कोरीव काम आहे. अजिंठा लेण्यांवरील कमळाचे नक्षीकाम हे या पैठणीमध्ये वापरले जाते. पैठणी ही मलमलच्या कपड्यामध्ये घडी करून ठेवावी, प्लास्टिक किंवा तसेच कपाटामध्ये ठेवायची नाही. पैठणीवरती डायरेक्ट परफ्यूमचा वापर करायचा नाही. पैठणीला पॉलिश करावे लागत नाही. पैठणी नेहमी ड्रायक्लिनिंग करायची असते. मिथेनॉलच्या गोळ्या पैठणीजवळ ठेवायच्या नाहीत. पैठणीची जर व्यवस्थित काळजी घेतली तर ती वर्षानुवर्षे टिकते आणि ती खराब होत नाही. पैठणी साडी ही कुठल्याही पद्धतीने घातली तरी ती अतिशय सुंदरच दिसते. मग ती साडी नेसण्याची पारंपरिक पद्धत असो किंवा नवीन फॅन्सी पद्धत. तुमची साडी जर अधिक हेवी असेल तर ब्लाऊज साधा निवडा आणि जर तुमची साडी अगदी साधी असेल तर त्यावर मात्र तुम्ही हेवी ब्लाऊज परिधान करावे. आपल्या आवडीनुसार लांब बाह्यांचे किंवा छोट्या बाह्यांचे ब्लाऊज निवडावे. तसेच साडीवरती सुंदरशी हेअरस्टाईल करून गजरा देखील माळू शकता. तर या साडीवरील लुक अतिशय सुंदर दिसेल. आवडत असल्यास सुंदरशी छान टिकली लावावी. त्याचबरोबर या साडीवरती योग्य अशी सुंदर पर्स देखील निवडायची किंवा काही ठराविक पैठणीच्या ॲक्सेसरीजचा देखील तुम्ही वापर करू शकता. पैठणी साडीवरती योग्य प्रकारचे दागिने जर परिधान केले ना तर पैठणी साडीमधील लुक हा खूपच सुंदर दिसतो आणि अगदी उठावदार दिसतो. साडीवरती दागिने निवडताना साडीच्या काठांच्या रंगासारखे दागिने घालावे. साडीचा बॉडीचा जो कलर आहे अगदी त्याच कलरचे दागिने घालणे शक्यतो टाळावे.
साडीचे काठ जर गोल्डन असतील तर गोल्डनचे दागिने त्यावर ही अगदी सुंदर दिसतील. तसेच साडीचे काठ हे सिल्वर कलरमध्ये असतील तर त्यासारखेच त्या रंगाचे दागिने परिधान करावेत. कंबरपट्टा, छल्ला देखील आपण साडीवरती वापरू शकतो. अगदी पारंपरिक पद्धतीने मेकअप करायचा असेल तर शक्यतो मोत्याच्या दागिन्यांचा वापर करावा. नथ, चिंचपेटी, बांगड्या, तन्मणी, कानातले इत्यादी. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या पेशवाई पैठणी साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.